नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सर्वात मोठा झटका. बड्या नेत्याने सोडली राज ठाकरेंची साथ. ठाण्यासह पालघरचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांचा तडकाफडकी राजीनामा. राज ठाकरेंना लिहिलं पत्र आणि दिलाय राजीनामा. या पक्षात करणार जाहीर प्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया मुंबईतील आजची सर्वात मोठी बातमी. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंच्या पक्षाचं खूप मोठ्या प्रमाणात हलाखीची परिस्थिती झाल्यानंतर, सगळ्याच आमदारांचा पराभव झाल्यानंतर आता मात्र मनसेला मुंबईतून सर्वात मोठा झटका बसला आहे. भारतीय जनता पार्टीच्या नादी लागून राज ठाकरेंनी पक्ष संपवला अशा विरोधकांच्या टीका होत असतानाच राज ठाकरेंनी आपली निवडणुकीसंदर्भातली भूमिका स्पष्ट न करता खूप मोठ्या प्रमाणात शांतता बाळगली. आता मात्र त्यांचेच नेते मनसेला सोडून जाऊ लागले आहेत. ठाणे तसेच पालघरचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आपल्या पक्ष सदस्यत्व पदाचा राजीनामा देत मनसेला जय महाराष्ट्र केला आहे. त्यामुळे माझ्याकडून चूक झाली. या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये मी स्वतः परवाची खूप मोठी नामुष्की आपल्यावर आली, त्याचा मी स्वतः माझ्यावरती पूर्ण घेत आहे. त्यामुळे मनसेला मी आता राजीनामा देत आहे, असंही त्यांनी म्हटलंय. पराभवाची जबाबदारी माझी असल्याकारणाने मला आता पदावर राहणं बरं वाटत नाही, असं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. त्यामुळे मनसेला ठाणेसह पालघर जिल्ह्यामध्ये खूप मोठे भगदाड आजच पडणार असून आगामी काळात अविनाश जाधव यांचा मात्र निर्णय काय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अविनाश जाधव शिंदेगटात किंवा दुसऱ्या भाजपच्या पक्षात जाऊ शकतात, असाही कयास लावला जात आहे. नेमका अविनाश जाधव उद्या कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र मनसेसाठी ही नक्कीच खूप मोठी घडामोड म्हणावी लागेल आणि राज ठाकरेंना मोठा धक्का बसलाय असं म्हणावं लागेल. परंतु राज ठाकरेंची बदलती भूमिका याला कारणीभूत आहे. धन्यवाद.